कुणाशी मैत्री जुळण्यासाठी वर्षानुवर्षाची ओळख गरजेची नसते, एकाच फील्डमध्ये असणं गरजेचं नसतं, शिक्षण एक असणं गरजेचं नसतं, आपलं बालपण एकसारखं गेलेलं असणं गरजेचं नसतं. कोणतीही आयुष्यात समानता नसताना देखील काही लोकांशी ऋणानुबंध पटकन आणि छान जुळून जातात अगदी कमी दिवसात. मग त्या व्यक्तीबरोबर आपण कोणत्याही विषयावर मोकळेपणाने बोलू शकतो, आपल्या आयुष्यातल्या कितीतरी गोष्टी शेअर करू शकतो. ती सुद्धा निर्लेप मनाने आपलं सगळं ऐकून घेते, आपल्याला जज न करता. माझ्या असंख्य मैत्रिणींपैकी मला पण एक अशी माझ्यापेक्षा वयाने लहान मैत्रीण मिळाली. आपल्या आयुष्यात एखादं प्राजक्ताचं झाड असावं किंवा बकुळीचं झाड असावं आणि त्याच्या सहवासात छान शांत वाटत राहावं, तसं तिच्याबरोबर असताना मला वाटतं. मी हे कुणाबरोबर बोलते, कुणाबद्दल बोलते हे तिला बरोबर कळलंय आणि लगेच आता माझ्या कमेंटमध्ये एक मॅडम म्हणून हार्टची इमोजी येणार आहे, आली देखील असेल. I am waiting for that reply.